नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर स्वागत करतो. आशयावरून आणि भावार्थावरून वाक्याचे पडणारे प्रकार म्हणजे विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि उद्गारवाचक वाक्य, सोबतच क्रियापदाच्या रूपावरून पडणारे प्रकार म्हणजे स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य आणि संकेतार्थी वाक्य हे आपण कालच बघितले. यासोबतच आपण आज त्यावरील काही वाक्य महत्वाचे येणारे परीक्षेचे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मग बघूया ते कुठल्या प्रकारचे वाक्य आहेत. तर त्यामधील पहिलं वाक्य आहे गोट्यात गाय हंबरते. गोट्यात गाय हंबरते या वाक्याला आपण म्हणू शकतो हे वाक्य आहे विधानार्थी. कुठलं? विधानार्थी वाक्य. का विधानार्थी वाक्य? तर गोट्यात गाय हंबरते, हंबरते म्हणजे हे वाक्य आहे होकारार्थी आणि विधानार्थी वाक्य हे होकारार्थी किंवा नकारार्थी दोन्ही प्रकारचे असू शकतात, म्हणून हे वाक्य आहे विधानार्थी वाक्य. दुसरं वाक्य बघूया, श्रीमंत माणसाने श्रीमंतीचा गर्व करू नये. गर्व करू नये, नये म्हणजे नकार, म्हणजे कोणतं वाक्य आहे? नकारार्थी. परंतु नकारार्थी वाक्य सुद्धा काय असतात तर विधानार्थी वाक्य असतात. तिसरं वाक्य बघू. तिसरं वाक्य आहे किती सुंदर देखावा आहे हा, म्हणजे वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह आहे, म्हणजे हे वाक्य कोणतं? तर आपण काल बघितले होते अरेच्छा, अरे बापरे एवढा मोठा, असे जे उद्गारवाचक म्हणजे छटा निर्माण करणारे जे शब्द असतात अशा शब्दांना उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. उद्गारार्थी वाक्य. चौथ्या क्रमांकाचं वाक्य आहे यावर्षी पाऊस खूप पडला. म्हणजे आपण कालच या वाक्यासोबतच एक वाक्य बघितलं होतं, ते वाक्य म्हणजे काल खूप पाऊस पडला, या वाक्यालाच विधानार्थी वाक्य असे म्हणतात. विधानार्थी वाक्य असे म्हणतात. पाचव्या क्रमांकाचं आहे तुझा आवडता विषय कोणता. कोणता म्हटलं का प्रश्न निर्माण होतो. काय होतंय? प्रश्न. कोणता, केव्हा, कुठे, कसा, कधी, असा जेव्हा प्रश्नामध्ये किंवा कोणत्याही वाक्यामध्ये प्रश्न निर्माण करणारा शब्द येतो त्याला म्हणतो आपण प्रश्नार्थक वाक्य.
सहाव्या क्रमांकाचं वाक्य बघा, प्रार्थनेसाठी रांगेत उभे राहा. उभे राहा म्हणजे काय? एखाद्याला आपण आज्ञा करतो, म्हणजे हे कोणतं वाक्य आहे? तर आज्ञार्थी वाक्य आहे. कोणतं वाक्य? आज्ञार्थी वाक्य. म्हणजे हे आज्ञार्थी वाक्याचा प्रकार जो आहे हा क्रियापदाच्या रूपावरून पडणारा प्रकार आहे, त्यामध्ये आज्ञार्थी वाक्य. विद्यार्थी कवायत करत आहे, करत आहे म्हणजे काय? क्रिया चालू आहे, आणि चालू म्हणजे काय? नुकताच काळाचा बोध होणारे वाक्य म्हणजे कोणते वाक्य? तर स्वार्थी वाक्य. कोणते वाक्य? स्वार्थी वाक्य. आठव्या क्रमांकाचं वाक्य आहे, विद्यार्थ्यांनो सभागृहात गोंगाट करू नये. म्हणजे विद्यार्थ्यांनो क्लासमध्ये शांतता राखावी म्हणजे काय करणार आपण? तर विद्यार्थ्यांना आज्ञा देत आहोत. म्हणजे कोणतं वाक्य? तर आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्य. नवव्या क्रमांकाचं आहेत, क्रिकेटच्या सामन्यात आज भारत नक्की जिंकेल. आता जिंकेल, जिंकावा, कारण आपली इच्छा आहे. जेव्हा इच्छा असतात तेव्हा कोणते वाक्य असतात? तर त्या वाक्याला नेहमी म्हणतात कोणते? तर विद्यार्थी वाक्य, वा वी वे. जेव्हा क्रियापदाच्या शेवटी जिंकावा, जिंकावी, वे असे येतात तेव्हा ते वाक्य नेहमी असतात विद्यार्थी वाक्य. शेवटचं वाक्य बघूया. दहाव्या क्रमांकाचं वाक्य आहे, सरिताने अधिक मेहनत केली असती तर तिला उज्ज्वल यश मिळाले असते. जर सरिताने चांगली मेहनत केली असती तर तिला उज्ज्वल यश मिळाले असते. जेव्हा वाक्यामध्ये जर तर येतोय ते वाक्य म्हणजे संकेतार्थ वाक्य, संकेतार्थी वाक्य. म्हणजे ज्या वाक्यामध्ये जर तर, जसे तुम्ही जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर तुम्हाला चांगलं यश मिळेल, असे वाक्य म्हणजे संकेतार्थी. असेच आपण मराठीचे नवनवीन व्हिडिओ आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलवर घेऊन येत असतो. यासोबतच आपल्या एम एन मॅथ मराठीवर गणिताचे आणि एन एम एस स्कॉलरशिप नवोदयचे सुद्धा आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी गणितांचे, मॅथचे, बुद्धिमत्तांचे व्हिडिओ घेऊन येत असतो. आपला हा व्हिडिओ जर आपण फेसबुकला बघत असाल, इंस्टाग्रामला बघत असाल तर त्याला लाईक करा आणि शेअर करा. आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलच्या सबस्क्राईब नावाचं बटन दाबून शेजारचं घंटीचं बेल बटन दाबा, जेणेकरून आपल्याला प्रथमच नोटिफिकेशन मिळेल. भेटूया आपल्या पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.